साक्री न्यायालयात दिनांक 3 मार्च 2024 रोजी होणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालत आयोजनासंदर्भात आढावा बैठक संपन्न. सदस्य सचिव, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व माधुरी आनंद, प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे यांच्या आदेशानुसार व सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे तथा न्यायाधीश संदीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालत संदर्भात चर्चा करण्यासाठी दिवाणी व फौजदारी न्यायालय येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 3 मार्च 2024 रोजी संपूर्ण धुळे जिल्ह्यातील न्यायालयात लोक अदालतीचे आयोजन करावयाचे असल्याने साक्री न्यायालयात सर्व शासकीय अधिकारी, बँक कर्मचारी व विधितज्ञ यांच्या बैठका बोलवण्यात आल्या होत्या. सदर बैठकीसाठी न्यायाधीश संदीप स्वामी, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे हे उपस्थित होते. त्यांनी सांगितले की न्यायालयांमधून जास्तीत जास्त प्रकरणे लोक न्यायालयात निकाली काढण्याच्या दृष्टीने संबंधित प्रकरणातील वकील वर्ग, पक्षकार, नगरपालिका, पंचायत समिती, संबंधित अधिकारी, बँक अधिकारी यांना प्रकरणे तडजोडीसाठी ठेवून तडजोडीसाठी प्रयत्न करण्यासाठी आवाहन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व अधिकारी, वकील यांना जास्तीत जास्त दखलपूर्व प्रकरणे ठेवून निकाली काढण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच दखलपूर्व प्रकरणांमध्ये पक्षकारांना वेळेत नोटिसा पोचवण्यासाठी सूचना केल्या व लोक न्यायालयाचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार करण्याचे आवाहन देखील यावेळी न्यायाधीश संदीप स्वामी यांनी केले. सदर आढावा बैठकीसाठी न्यायाधीश के. टी. आढायके, न्यायाधीश आर. बी. डोळे, न्यायाधीश एन. एल. पाटील, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वाय. पी. कासारसह सर्व सन्माननीय विधिज्ञ उपस्थित होते. त्याचबरोबर HDFC, Axis, Fincare Small Finance, Bank of Baroda, Maharashtra Gramin Bank, State Bank of India, Bank of Maharashtra या बँकांचे प्रतिनिधी, नगरपंचायत साक्री, पंचायत समिती साक्रीचे प्रतिनिधी, तसेच MSCBचे कर्मचारी, पोलीस स्टेशन साक्री, निजामपूर व पिंपळनेरचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. तसेच सदर बैठकीसाठी बँकेच्या पॅनलवरील विधिज्ञांना जास्तीत जास्त प्रकरणे निकाली निघण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
तरी सर्व नागरिकांनी याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी दिनांक 3 मार्च 2024 रोजी होणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालतीत आपली प्रलंबित व दाखलपूर्व प्रकरणे जास्तीत जास्त प्रमाणात ठेवून लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.